न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
भारतीय कल्याण दल यांच्या वतीने मुंबई आझाद मैदान येथे शंभर टक्के दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्षपद दिव्यांगांना मिळावे तसेच विधान परिषदेचा पाच टक्के दिव्यांगांचा रिझर्व्ह कोटा त्वरित भरावा या मागणीसाठी उपोषण सुरू करण्यात आलं आहे. पाच टक्के जागेवर रिझर्व्ह कोट्यात विधान परिषदेत दिव्यांगाला घ्यावे आणि एक जनरल कोट्यात घ्यावे अशा मागणीचे निवेदन या अगोदरच राज्यपाल यांना पराभूत उमेदवारांकडून देण्यात आले असून त्यांची दखल न घेण्यात आल्याने दिनांक सोळा डिसेंबरपासून महादेव भंडारे, धीरज कांबळे आणि इतर सहकाऱ्यांच्या वतीने उपोषणास आझाद मैदान मुंबई येथे सुरुवात करण्यात आली असल्याची माहिती उपोषणकर्त्यांनी दिली आहे.
हां, नमस्कार. मी महादेव नागोराव भंडारे, अ, अहमदपूर विधानसभा मतदारसंघ, लातूर विधानसभा निवडणुकीमध्ये पराजित होऊन सुद्धा आपण जी काही मागणी आपण प्रशासनाकडे मांडलेली आहे, दिव्यांगाचा एक प्रतिनिधी विधान परिषदेवर घेण्यात यावा, रिझर्व्ह कोटा भरावा आणि दुसरी मा मागणी आहे दिव्यांगाचं मंत्रालयाचं अध्यक्षपद देण्यात यावं. यासाठी आपले माझ्यासोबत धीरज कांबळे आणि राधाकृष्ण दिव्यांग कार्यकर्ते आणि संजय चन्नागिरे, लक्ष्मण भुसागरे हे सर्व बांधव माझ्या पाठीशी आहेत आणि सर्वांनी मिळून आम्ही उपोषण चालू केले. तरी महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांनी उठा आणि जागे व्हा. धन्यवाद.
जय हिंद, वंदे मातरम. मी धीरज मधुकर कांबळे. आज आझाद मैदान येथे उपोषणाला आम्ही सर्व पराजय झालेली टीम बसलेलो आहोत. आमचे मार्गदर्शक भंडारे साहेब आणि चंदागिरे साहेब. आज पंधरा दिवसापूर्वी आम्ही एक राज्यपालांना एक निवेदन दिलं होतं, पाच टक्के जागेवर रिझर्व कोटा दिव्यांगाला विधान परिषद घ्यावं आणि एक जनरल कोट्याला घ्यावं. ही आम्ही पंधरा दिवसापूर्वी मागणी केली होती, पण अजूनही त्याचं काम साहेबांनी कुठला आम्हाला निरोप नाही दिला किंवा कुठल्या प्रशासनाने आम्हाला नोटीस नाही दिली, म्हणून आम्हाला आझाद मैदान येथे उपोषणाला बसावं लागलं. जर आमची मागणी पूर्ण जर नाही झाली तरी आम्ही इथंच बसू आणि पूर्ण महाराष्ट्रभरांना दाखवून देऊ की आज दिव्यांग काय करू शकतो ते सर्वांना दाखवू आणि सर्व महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना, माझ्या मित्र परिवारांना एकच विनंती आहे, आमच्या पाठीमागे खंबीर उभे राहा. आम्ही निश्चितच ही लढाई जिंकू. जय हिंद, जय Maharahashtra.
अहमदपूर दोनशे छत्तीस विधानसभा निवडणुकी काळातील काही उमेदवार पराजित झालेले आहेत. त्यापैकी पाच टक्के रिझर्व्ह कोटा राज्यपाल नियुक्त आमदार होण्यासाठी एक सदस्य म्हणून आणि एक जनरल कोट्यातून जागा आणि राजीव गांधीच्या काळापासनं पैलवान मारुती माने यांना राज्यसभेवर खासदार म्हणून निवड केली होती. त्यानंतर त्यानंतर कोणत्याच खेळाडूची खासदारपदी नियुक्ती केलेली नाही, याची का दखल घेण्यात यावी, तसे पाठपुरावा करत आहे लेखी.
यावेळी भारतीय कल्याण दल याचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी गणेश पवार, मुंबई.